आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. बंडू मारणे यांची पोलीस उपनिरीक्षकपदी पदोन्नती. मुळशी तालुक्यातील मुठा गावचे सुपुत्र माननीय बंडू बबन मारणे यांची पोलीस उपनिरीक्षकपदी पदोन्नती झाली आहे. त्यामुळे त्यांच्यावर खरावडे गाव व परिसरातील नागरिकांकडून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. लोणी काळभोर पोलीस स्टेशनमध्ये आपल्या कामाचा ठसा उमटवत त्यांनी खूप उल्लेखनीय कामगिरी केली होती. त्यानंतर त्यांची बदली पिंपरी चिंचवड आयुक्तालयातील हिंजवडी पोलीस स्टेशन इथं झाली. तिथं ते गुन्हे शाखेत क्राईम ब्रँच शाखेत कार्यरत आहे. गुन्हेगारांचा कर्दनकाळ अशी त्यांची ओळख असून खून, खुनाचा प्रयत्न, दरोडा, दरोड्याचा प्रयत्न, जबरी चोरी या गुन्ह्याची उकल करून आरोपींना जेरबंद केलंय. हद्दीतील अट्टल गुन्हेगारांवर जरब बसवून अनेक महत्त्वाच्या गुन्ह्यांची उकल करण्यात वाटा राहिलाय. यापूर्वी त्यांना अनेक पोलीस स्टेशनला उल्लेखनीय कामगिरीबद्दल तसेच त्यांच्या गरजू गोरगरीब व शालेय विद्यार्थी यांना मदत करणे यात मोलाचा वाटा आहे. पोलीस महासंचालक पदक व इतर अनेक बक्षिसं मिळाली आहेत. त्यांच्या अशा चांगल्या कामाची पोचपावती म्हणून त्यांना पदोन्नती मिळाली आहे.